ते आजी म्हणून मावरच गारपीट येते का? मग तिनं नाव घेतलं. तर नावही मीच घेऊन सांगू का? होय म्हणते, मी अजून गोसाईच आहे. मग तिनं नाव घेतलं. मग नाव असं घेतलं म्हणे, घरात होतं म्हणे घर. काय म्हणे? घरात होतं म्हणे घर, घरात होती घासणी आणि पप्प्याचा बाप गेला म्हणे संडासले तर डुकरान दिली म्हणे ढुसणी. आता हे नाव घेणं होय का? मग दुसरीनंही नाव घेतलं, म्हणे अंगणात होती म्हणे विहीर, विहिरीवर होतं म्हणे झाड, ते झाड हाले म्हणे डुलू डुलू आणि माया नवरा दिसते म्हणे डुकराचं पिलू. आता हे नाव घेणं होय का? मग तिसरीनंही नाव घेतलं, म्हणे कांडी तर कांडी म्हणे पेनाची कांडी. काय म्हणे? कांडी तर कांडी पेनाची कांडी आणि माया नवरा दिसते म्हणे वखराची दांडी. सांगा बाबाजी, आता मी नाव घेतो. नाव घेऊ का मी? इथून तर पंढरपूर, पंढरपूर ते आळंदी, आळंदी ते देहू, तेवढं नाव पाठांतर करायला तुम्हाला एक महिना लागन, तरी नाव पाठांतर होणार नाही. घेऊ का नाव? येत होतो जात होतो, खिडकी वाट पाहत होतो, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर बारा, पान खातो तेरा तेरा, घाम येतो झरा झरा. तिकडून आला व्यापारी, त्यानं दिली सुपारी, सुपार देते वाण्याला, हंडा नेते पाण्याला. पाणी आणते वडाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात होती घडी, घडीत वाजला एक, पांडुरंगाचं नाव घेतो, ज्ञानोबा तुकोबाची लेक. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपण आपल्या मालकाचं नाव उखाण्यामध्ये घेतो, तसं भगवान परमात्म्याचं नाव घेऊन चालणार नाही. मग तुकोबाराय म्हणतात, त्या भगवान परमात्म्याचं नाव कसं घ्यायचं? ऐसी जोडी करा रामकंठी धरा.
ऐसी जोडी करा रामकंठी धरा.
जेणे चुके फेरा गर्भवास.
जेणे चुके फेरा गर्भवास.
नाशिवंत प्रिया पुत्र धन, नाशिवंत
प्रिया पुत्र धन.
ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. आणि ते तुकोबाराय, जे तुकोबाराय आपल्या कंठामध्ये भगवान परमात्म्याचं नाव घ्यायला सांगतात, ते जगद्गुरु तुकोबाराय आज घेतलेल्या अभंगामध्ये भगवान परमात्म्याला मागणी मागतात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आषाढीचा सण आला आणि जगद्गुरु तुकोबारायांना मायबाप घेऊन जातील. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, आषाढीचा सण आला. इकडे बघा, झोपल्या का? चॅनल पलटू का अजून? बर. आषाढीचा सण आला आणि सण आल्याच्या नंतर सण कुठचा आला? दोहीचं हाट भरले गणदाट, अपार मिळाले वारकरी रे. त्या ठिकाणचा वेध लागले कोणाचे? कोणाला? जगद्गुरु तुकोबारायांना. कुठले? पंढरपूरचे वेध लागले मायबाप. आणि त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, गाडी घुंगराची घेऊन विठू माझा येईल ग, आषाढीच्या या सणाला मला माहेरी नेईल ग, पंढरीच्या वाटेनं तुळशीचे आहे बन, येणार विठुराया विश्रांती देईल ग. अशा प्रकारे त्या ठिकाणी गाडी घुंगराची घेऊन विठू माझा येईल ग, आषाढीच्या या सणाला मला माहेरी नेईल ग. अशा प्रकारे जगद्गुरु तुकोबारायांना मायबाप त्या ठिकाणी वेध लागले. कुठचे? माझ्या मनीची आवडी किंवा माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी मायबाप टाळ घेतला, विणा घेतला, पताका घेतली आणि जगद्गुरु तुकोबाराय निघाले. आणि कसे निघाले? गात जागा, गात जागा, गात जागा, प्रेम मागा
विठ्ठला,
प्रेम
मागा विठ्ठला, विठ्ठला, गात जागा,
गात जागा, गात
जागा,
गात
जागा, गात जागा.
जगद्गुरु तुकोबाराय निघाले मायबाप, गात जागा गात जागा गात जागा. अशा प्रकारे जगद्गुरु तुकोबाराय निघाले मायबाप. टाइम कमी होता, लवकर जगद्गुरु तुकोबाराय पंढरपूर या क्षेत्रामध्ये गेले. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. चंद्रभागेची आंघोळ केली मायबाप, प्रदक्षिणा केली. नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना. आणि त्या ठिकाणी मग प्रदक्षिणा झाल्याच्या नंतर जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी महाद्वारामध्ये गेले मायबाप आणि साष्टांग दंडवत घातलं. आणि दंडवत घातल्याच्या नंतर भगवान परमात्म्याच्या समोर जगद्गुरु तुकोबाराय गेले. इकडे पहा, जगद्गुरु तुकोबाराय गेले मायबाप त्या ठिकाणी आणि गेल्याच्या नंतर भगवान परमात्म्याची ती तेजस्वी तेजस्वी मूर्ती पाहिली आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या डोळ्याला धारा लागला, धारा लागल्या आणि जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं वर्णन करायला लागले मायबाप. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी. अशा प्रकारे जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी गेले मायबाप आणि भगवान परमात्म्यानी कडकडून मिठी मारली जगद्गुरु तुकोबारायांना. आणि मिठी मारल्याच्या नंतर भगवान परमात्म्या जगद्गुरु तुकोबारायांना म्हणतात, का हो तुकोबाराय, तुम्ही कितीतरी दिवसापासून माझी वारी करता, पण आतापर्यंत तुम्ही माझ्याकडे काही मागितलं नाही, म्हणून तुम्ही एक काम करा, तुम्ही काहीतरी माझ्याकडे मागा. त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा तुम्ही आमचा गाथा वाचला नाही का? कारण त्या गाथ्यामध्ये असं वर्णन आलेलं आहे मायबाप, काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत असे, वडिलाची रीत जाणत असे,
वडिलाची रीत जाणत असे, वडिलाची रीत जाणत असे.
काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत असे.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आमच्या वाडवडिलांनी काही मागितलं नाही आणि आम्ही मागणार नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आमच्या वाडवडिलांनी मागितलं नाही, मग आमच्या वाडवडिलांनी काय केलं? माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. मग त्यांनी काय केलं? उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. म्हणून आम्ही काही मागणार नाही मायबाप. मग त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, त्या गाथ्यामध्ये वर्णन आलेलं आहे, काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत असे. मग आता तुम्ही सांगा, काही काही मागणं हे उचित आहे आणि काही काही मागणं अनुचित आहे मायबाप. त्याकरता एक दृष्टांत देतो, थोडं भजन करा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. दिवाळीचा सण आला. कोणता सण आला? दिवाळीचा सण आला. आणि हे बैताड खोपडी गेली बैताड खोपड्याजवळ. कोण कुठं गेलं? बायको गेली नवऱ्याजवळ. दिवाळीचा सण आला आणि तो झोपला होता. म्हणे उठा ना, किती वेळचे झोपले आहे. मग तो उठून बसला मस्त आणि चहा दिला त्याले. आणि चहा दिल्याच्या नंतर मग हे अलगद त्याले म्हणते, काय म्हणते? म्हणे दिवाळी आली, म्हणे मागच्या वर्षी तुम्ही 5,000ची साडी घेऊन दिली होती. किती हजाराची? किती हजाराची? किती हजाराची? असं बोलत जा. किती हजाराची म्हणे? 5,000ची. मग या वर्षी कितीची पाहिजे? किती हजाराची? 10,000ची. कोण म्हणे? बायको म्हणे नवऱ्याले. किती हजाराची पाहिजे म्हणे? म्हणजे मागच्या वर्षी 5,000ची कमी झाली होती का? हे म्हणे या वर्षी पाहिजे म्हणजे पाहिजे. किती हजाराची? 10,000ची. मग त्यानं कनी तिले होकारार्थी शब्द दिला, म्हणजे 10,000ची नाही 15,000ची घेऊन देतो, चाल पहिले. कुठं? नागपूरले. त्यानं गाडी काढली आणि गाडी काढल्याच्या नंतर ते हेकोडी बसली अशी, आणि तिनं हात ठेवला असा त्याच्या मांडीवर. मग असा प्रश्न मला एका जणानं विचारला, म्हणे नवरा बायको गावाले जाते तर असा हात काऊन ठेवते म्हणे त्याच्या मांडीवर. म्या म्हटलं त्याच्या खिशामध्ये राहते म्हटलं चुनानं तंबाखू, तो चुनानं तंबाखू पडला नाही पाहिजे म्हणून तिनं हे तशी हात ठेवते म्हटलं. आणि दुसराही प्रश्न विचारला, म्हणे महाराज दिसता म्हणे. म्हटलं तुला का पोतराज वाटलो का? दुसराही प्रश्न विचारला, देव का बाई?
म्हणे नवरा बायको गाडीवर जाते, मग गाडीवर गेल्याच्या नंतर पेट्रोल भराले जाते म्हणे, मग त्या पेट्रोल पंपाच्या इकडेच त्या बायकोली काऊन उतरून देते म्हणे. मी म्हटलं तिथं लिहिलं राहते आग लावणाऱ्या वस्तू दूर सोडा. आता मगाशी ते दिवा पेटेच नाही. त्या काकूले म्हटलं काऊन तुम्ही आग लावायचे धंदे केले नाही का? नाही बापा म्हणे. म्हणून म्या म्हटलं म्हणूनच तो दिवा पेटून नाही राहिला. तिसराही प्रश्न विचारला त्यानं, झोपल्या का? तिसराही प्रश्न विचारला म्हणे नवरा बायकोचं लग्न होते तर म्हणे मंगळसूत्र काऊन घालते म्हणे. काऊन घालते हो आजी? गळ्यामध्ये मंगळसूत्र का बरं घालते? बाप्पा एकही नाही बोलत. खुटपडे काकाजी काय सांगावं बा म्हणा. बरं मी सांगू का? ज्या दिवशी नवऱ्याचं आणि त्या बायकोचं लग्न होते त्या दिवशी काय घालते बाप्पा? काय घालते? मंगळसूत्र. असं जोरात बोलत जा मग तेव्हा मला आवाज येते. या थंडीच्या यानं कान गेले बुजून. काय घालते? मंगळसूत्र घालते. ते काऊन घालते सांगू का तुम्हाला? ज्या दिवशी मंगळसूत्र घातलं त्या दिवसपासून सूत्र जाते बायकोच्या हातात ना, मंगळ लागते नवऱ्याले. त्याले काय म्हणते? मंगळसूत्र. आणि ते अशी हेकोडी बसली. आता हे गाडी नेता कुठं? साडी घ्यायले काटोला ठेवता का नागपूरले नेता? बरं नागपूरले जाऊ. आणि मग नागपूरले ते गाडी गेली, बुलेट गाडी गेली. आणि गाडी गेल्याच्या नंतर म्हणजे साडी दाखव, किती हजाराची? 15,000वर गेले. आता अजून वाढवानं आपलं काय जाऊन राहिलं, 20,000ची घ्या. म्हणजे 20,000ची साडी तिनं घेतली. आणि घेतल्याच्या नंतर मग ते घरी आली. आणि घरी आल्याच्या नंतर दिवाळीचा सण, लक्ष्मीपूजन केलं, साडी घातली. आणि साडी घातल्याच्या नंतर तिनं सुंदर असा शृंगार केला. शृंगार कसा केला? पुतळ्या डोरलं साकळ्या पैजन, कमरेला कंबरपट्टा, नाकात नथ घालुनी, सगळा थाट माट करुनी, नेसले ग शालू पैठणीचा. अशा प्रकारे मायबाप तिनं शृंगार केला. आणि ती एक टुपई लावली. कोणती?
फेरन लावली.
हा हा, फेरन लावली. ते लावली तिनं, साडी घातली, चांगली मटकली आणि ह्या घरची निघे ह्या घरी जाय, ह्या घरची निघे ह्या घरी जाय. मा नवऱ्यानं साडी घेतली, मा नवऱ्यानं साडी घेतली, माया नवऱ्यानं, माया नवऱ्यानं साडी घेतली, साडी घेतली माया नवऱ्यानं. ह्या घरातून निघे ह्या घरात जाय, ह्या घरातून निघे ह्या घरात जाय. चंद्रकलाच्या घरी जाय तर सखूच्या घरी जाय. पूर्ण गावाचं पाणी पाणी केलं तिनं. कोण? साडीवालीनं. आणि पाणी पाणी केल्याच्या नंतर ते साडी घातली एक महिना, एक महिना घातली, ते साडी मळाली, तिनं साडी सोडली आणि त्या नवऱ्याच्या अंगावर फेकली. म्हणे एक काम करता का, एवढी साडी धुवून देता का? आणि मग त्यानं कनी एवढी मोठी दांडकं घेतलं आणि दांडकं घेतल्याच्या नंतर अशी अशी तिची पाच पावली पुजली आणि दुसऱ्या दिवशी अशी अशी सुजली ते. म्हणे काय झालं? तर म्हणे 20,000ची साडी बोलली म्हणे. मग आता तुम्ही सांगा, नवऱ्याले 20,000ची नाही 50,000ची साडी घेऊन मागणं उचित आहे, पण त्या नवऱ्याले साडी धुवून मागणं उचित आहे का? नाही, ते अनुचित आहे. त्याच प्रकारे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काही काही मागणं उचित आहे आणि काही काही मागणं अनुचित आहे. काही मागणे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणतसे. मग देवा तुम्हाला द्यायचं असेल ना, मग एकच द्या. काय द्या? करुणी उचित, आ करुणी उचित प्रेम घाली हृदया, दान मागायास आलो, दान मागायास, टाळी, दान मागायास आलो, दान मागायास,
दान मागायास आलो, दान मागायास, दान मागायास आलो, दान मागायास,
आलो दान मागायास थोर करुनियास,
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 दान मागायास, हो दान मागायास थोर करुनियास, दान मागायास आलो, दान मागायास, दान मागायास आलो, दान मागायास,
दान मागायास आलो, दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात दान मागायास आलो दान मागायास. आणि ज्या वेळेला जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आलो दान मागायास, त्यावेळेला भगवान परमात्म्याला मायबाप त्या ठिकाणी थोडं बरं वाटलं. म्हणे जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही म्हणता ना आलो दान मागायास, मग आता तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागा. त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याला दान मागतात. अभंगाचं प्रथम चरण.
हेती दान देगा देवा, हेती दान देगा देवा.
हेती दान देगा देवा, हेती दान देगा देवा.
तुझा
जगद्गुरु तुकोबाराय मायबाप भगवान परमात्म्याला दान मागतात. कोणतं? हेची दान देगा देवा. कोणतं गाणं होय? परदेसियो सेना अखिया मिलाना. विठ्ठल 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 विठ्ठल. जगद्गुरु तुकोबारायांना जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी मायबाप भगवान परमात्म्याला दान मागतात. कोणतं? तुझा वेस रणवावा, तुझा वेस
रणवावा,
हेचे दान देगा देवा, तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा.
दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसरण
जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याला म्हणतात, कोणतं दाने दान दे तुझा विसर न व्हावा. आपणही भगवान परमात्म्याला दान मागतो मायबाप, पण आपण मागून मागून कुठलं मागतो? 5चे 25 होऊ दे, वेल मांडवावर जाऊ दे आणि मांडव मोडू दे. आपण मागून मागून कुठलं मागणार आहे? हेची करी हाव संसारिक, हेची करी हाव संसारिक. काही मागणे हेची ल्यावे खावे बरे असावे सदैव, हेची खरी हाव संसारिक. संसारिक माणूस आपण मागून मागून कुठलं मागणार आहे? संसारातलंच मागणार आहे. एका आजीनं नवस केला आणि नवस केल्याच्या नंतर तिले एकटंच पोरग होतं. 2-3 वर्ष लग्नाले झाले, तिच्या सुनले लेकरू बाळ काही होतं नाही. आणि मग त्या आजीनं कनी पाच पावली पुंजली आणि पाच पावली.